नमस्कार मित्रांनो, आपल्या VICHAR VARTUL नावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमारेषेवर तणावाचं प्रचंड वातावरण वाढलं आहे. मित्रांनो, दोन्ही देशांच्या सैन्यात चकमकी सुरू आहेत आणि शांततेच्या नावाखाली पुन्हा एकदा रक्त सांडलं गेलं आहे. पण यावेळी या संघर्षात केवळ सैनिक नाही तर क्रिकेटच्या मैदानावर चमकू पाहणारे तीन तरुण जीवही गेले आहेत. सतरा ऑक्टोबरला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यात अठ्ठेचाळीस तासांची शस्त्रसंधी जाहीर झाली होती. दोन्ही देशांनी शांततेचा श्वास घेण्याचा प्रयत्न केला, पण शांततेच्या काळातच कुरापती काढणे ही पाकिस्तानची जुनी सवयच म्हणावी लागेल. शस्त्रसंधी लागू असतानाच पाकिस्तानने अफगाणिस्तानच्या पक्तिका प्रांतात हवाई हल्ला केला. या निर्दयी हल्ल्यात कबीर, सिबगतुल्लाह आणि हारून या तीन अफगाण क्रिकेटपटूंचा दुर्दैवी मृत्यू झाला. मित्रांनो, हे तिघेही स्थानिक क्रिकेटचे उगवते तारे होते. शराना शहरात मैत्रीपूर्ण सामना खेळून ते घरी परतत होते, पण त्याचवेळी पाकिस्तानी लढाऊ विमानाने त्यांच्या गाडीला लक्ष्य केले आणि काही क्षणातच सगळं संपलं. या हल्ल्यात आठ जण ठार झाले आणि चार जखमी झाले. पक्तिका प्रांतातील उर्गुन जिल्हा एका क्षणात शोकात बुडाला. या हल्ल्याने फक्त अफगाणिस्तानातच नव्हे, संपूर्ण क्रिकेट विश्व हादरलं. अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाने अधिकृत निवेदन जारी करून दुःख आणि संताप व्यक्त केला. निवेदनात म्हटलं आहे, पाकिस्तानी राजवटीने केलेल्या भ्याड हल्ल्यात आमचे शूर क्रिकेटपटू शहीद झाले. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करत आम्ही पाकिस्तान आणि श्रीलंका यांच्याशी होणाऱ्या टी ट्वेंटी तिरंगी मालिकेतून माघार घेतो. ही तिरंगी मालिका नोव्हेंबर महिन्यात पाकिस्तानमध्ये होणार होती, पण अफगाणिस्तानने स्पष्ट संदेश दिला, क्रिकेट आणि रक्तपात एकत्र नांदू शकत नाहीत. या निर्णयामुळे आधीच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये वाळीत पडलेल्या पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाची गोची झाली आहे. कारण काही दिवसापूर्वीच पी सी बीचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी I C सीला पत्र लिहून सांगितलं होतं की जर अफगाणिस्तान माघार घेतला तर पर्यायी संघ तयार ठेवा. पण आता परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की ही मालिका पूर्णपणे रद्द होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे पाकिस्तानला फक्त राजकीयच नाही तर आर्थिक नुकसान देखील सोसावे लागेल. हवाई हल्ल्याने सीमावाद अधिक चिघळला आहे आणि आंतरराष्ट्रीय समुदायात पाकिस्तानची प्रतिमा आणखी मलिन झाली आहे. कबीर, सिबगतुल्लाह आणि हारून क्रिकेटच्या मैदानावर चमकण्यासाठी झटणारे हे तीन तारे आज कायमचे शांत झाले. त्यांचा मृत्यू केवळ अफगाणिस्तानचा नाही तर संपूर्ण क्रिकेट क्रिकेट विश्वाचा तोटा आहे.
आणि या शोकांतिकेने पुन्हा एकदा दाखवून दिलं की जेव्हा राजकारण आणि युद्ध क्रीडा क्षेत्रात शिरतात ना, तेव्हा हरतो फक्त खेळच आणि हरतो मानवतेचा आत्मा. तुम्हाला काय वाटतं, हे निर्दयी पाकिस्तानी कधीतरी सुधारतील का? अफगाणिस्तानसारखं भारतीय संघानेही पाकिस्तान विरोधात क्रिकेट खेळण्यावर पूर्णपणे बहिष्कार टाकावा का? कमेंट करून नक्की आम्हाला कळवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि विचार वर्तुळ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.